हाय, हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून. दुपार झालेली होती आणि मी आणि माझी बहीण चाललो होतो रानामध्ये, कारण तिला बघायचं होतं की यावर्षी भुईमुग दाट आलाय, पातळ आलाय, कसा आलाय. कारण दरवर्षी काय होतं की भुईमुग पेरला की तिकडे खूप मोर आहेत, तर मोर ना पेरलेले जे शेंगदाणे आहेत किंवा भुईमुगाचे दाणे आहेत तर ते उकरून खाऊन टाकतात आणि भुईमुग खूप पातळ येतो. तर ती आईला सारखी विचारत होती की भुईमुग कसा आलाय, कसा आलाय. तर आई म्हणली तुम्ही जाऊन बघून या, म्हणून आम्ही गेलेलो. तर भुईमुगाला छान शेंगा आलेल्या, तर ठिबक सिंचनवरती लावलेला आहे भुईमुग इथं. नंतर बांधाला साईडला आईने दोडके पण लावले होते, तर दोडके पण छान होते. तर कोवळे कोवळे दोडके पण आम्ही येताना घेऊन आलो. एका साईडला दोडके वगैरे लावले होते, त्याचबरोबर चवळी पण लावलेली होती, चवळीला पण छान शेंगा आलेले होता. पण इथं ना खूप ऊन लागत होतं आम्हाला. आमच्या इकडं ना तुम्हाला जर खरा उन्हाळा काय असतो बघायचा असेल ना तर खरं तुम्ही नक्कीच सातारा जिल्ह्यात येऊन बघा की क ऊन म्हणजे नक्की काय असतं. इतकं ऊन इतकं ऊन लागतं ना, खरंच खूप ऊन लागतं. आणि इतक्या उन्हामध्ये आम्ही शेतामध्ये गेलो होतो. तर इथं गवारी पण लावलेली आहे ना मध्ये मध्ये, तर गवारीला पण शेंगा गवारीचे आले होते छान. त्याचबरोबर इथं साईडला आंब्याची झाडं वगैरे आहेत. तर इथं थोडंसं आम्ही झाडाखाली बसलो. आणलेल्या ज्या शेंगा आम्ही घेतल्या होत्या भुईमुगाच्या, तर त्या शेंगा वगैरे बसून खाल्ल्या थोड्या वेळ आणि थोडंसं झाडाखाली बसलो, फिरलो. आणि नंतर मग आम्हाला घरी यायचं होतं, कारण घरी आई आमची वाट बघत बसलेली, कारण तिला जायचं होतं आज शेवया करायला. तर नंतर मग आईचा कॉल आला की मग आम्ही घरी निघालो. मुलांजवळ कोण नव्हतं म्हणून आम्हाला आमची वाट बघत बसली होती ती. नंतर मग आम्ही घरी आलो आणि घरी आलो, थोड्या वेळ आराम केला, दुपारी झोपलो थोड्या वेळ. आणि नंतर मग संध्याकाळी आई शेवया करून गावातून आली होती. तर येताना हे बांबूचं पॅकेट घेऊन आली होती. मुलांना एक दिवशी शौर्याला गावात घेऊन गेलेली तेव्हा त्याला खूप आवडलेला एक दिलेला, म्हणून बां बांबूचं पाकिट वगैरे ते घेऊन आलेली. त्याचबरोबर आंबे शेतातले उतरले होते, पण आंबे आमरस करण्यासारखे नव्हते, थोडेसे कच्चे होते. आणि आज गुरुवार होता तर उपवास सोडण्यासाठी आमरस करायचा म्हणून ती आंबे घेऊन आली होती. तर थोडेसेच आंबे आणायला सांगितले होते, कारण आमच्या शेतातले पिकतीलच म्हणून. नंतर मग शेवया ज्या करून आणल्या होत्या ना, तर त्या थोड्या थोड्या ओल्या होत्या. आणि त्या ज्या शेवया असतात तर त्या उन्हाला लावायच्या नसतात, फॅनच्या हवेला किंवा अशा सावलीत सुकवायच्या असतात, थोड्याशा वाळवायच्या असतात. उन्हात जर वाळवल्या तर मोडतात सगळ्या, म्हणून इथं आम्ही सुकायला ठेवत होतो. तर इथं झाडाची सावली वगैरे येते संध्याकाळच्या वेळेला दारामध्ये. तर इथं आणलेल्या ज्या शेवया होत्या तर त्या आम्ही सगळ्या सुकायला लावल्या बाहेर खाटवरती. नंतर मग मी इथं चहा ठेवला आणि खूप दिवसातून मी आज इतका चहा केला, कारण मी ना पुण्यामध्ये असताना माझ्यापुरता एकच कप चहा करते, इतका चहा करायची सवय नाही. का जर जास्त चहा केला तर जास्त गोड होतो किंवा मग कमीच साखर पडते असं होतं. असं छान माझ्या हातनं एवढा चांगला नाही बनत चहा. तर नंतर चहा वगैरे घेतला सगळ्यांनी आम्ही. नंतर मग माझ्या आईला शुगर आहे, तर आईसाठी नुसतं दूध वतलं आणि थोडंसं चहा पावडर टाकली आणि विदाऊट शुगर ति तिच्यासाठी चहा करून ठेवला. आणि इथं स्वराजचं काय चालू होतं बघा, तर त्याला ना शेवया अशा कच्च्याच खायला खूप आवडायच्या. तर मी त्याला आई त्याला म्हणत होती की खाऊ नको, तुझं पोट दुखेल, तर नाही दुखत म्हणला, मला आवडतात म्हणून तो खात होता. तर त्याला असं मुलांना वाटायचं की मॅगी आहे की काय. नंतर मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला स्वयंपाकाची तयारी करायची होती, त्यासाठी मी इथं पीठ मळलं होतं. पीठ मळून झालं. नंतर मग जास्त वेळ झालेला, तसं चहा पिऊन एक तासभर झालेला. नंतर मला कॉफी पिऊ वाटत होती. मला एक कॉफीचं छोटंसं पॅकेट सापडलं, तर मी इथं कॉफी बनवायला घेतली माझ्यासाठी. मी कॉफी भेटत बसली होती बाहेर. नंतर मग गरम दूध ओतलं आणि छान अशी कॉफी बनवली आणि मस्त बसून कॉफी पिले. कारण गावाकडं खूप लवकर चहा करतात, अगदी चार वाजता चहा करतात, पण मला ना सहा साडेसहाला चहा लागतो किंवा असं काहीतरी थोडंसं गरम छान वाटतं ऊन वगैरे सगळं गेल्यावरती. तर सहा साडेसहा वाजता मग मी इथं माझ्यासाठी कॉफी बनवली. मस्त असं बसून कॉफी पिले हवेशीर, छान हवा सुटते संध्याकाळच्या वेळेला. दुपारी जरी खूप ऊन असलं तरी संध्याकाळी छान हवा सुटते. नंतर हे आंबे वगैरे शेतातले आंब उतरून आणले होते, तर स्वराजचं चाललं होतं काही बघत होता. नंतर मग संध्याकाळच्या वेळेला असा दिवस मावळला की संध्याकाळी खूप छान वाटतं गावाला. सकाळी आणि संध्याकाळी करमतं, पण दुपारी अजिबात करमत नाही. नंतर आंबे जे उतरून आणलेले होते तर ते पोत्यामध्ये होते, तर चीक एकमेकाला लागून आंबे खराब होतील म्हणून ते आंबे बाहेर काढून ठेवायचं चालू होतं. चीक सुकला आंब्याचा की मग आंबे पिकायला ठेवायचे असतात. नंतर मग इथं आळूवड्या करायचं पण आमचं चालू होतं. नंतर मी आमरस करत होती, आई आळूवडी करत होती. तर आईने आळूवडी करायला घेतली, मी इथं आमरस करत होती. आमरस करताना गावाला आमची आई अजिबात पाणी नाही घालू देत आमरसमध्ये, फक्त असा गर काढून घ्यायचा, साखर घालायची आणि मिक्सरवरती बारीक करायचं. असाच आमरस असतो गावाला, जास्त पातळ नाही करत. आमच्या घरचे आंबे असल्यामुळं आम्ही कधी असं जास्त पातळ वगैरे नाही करत. नंतर इथं आमरस वगैरे मी बनवून घेतला छान असा, कारण जास्तच बनवला होता, कारण मुलं पण पितात ज्यूस म्हणून, मुलांना आवडतो प्यायला. चपातीसोबत जास्त नाही खात मुलं. नंतर मग मी इथं आईने जे बनवलेल्या वड्या होत्या उकडलेल्या, तर त्या वड्या वगैरे तळून घेतल्या आणि संध्याकाळचं जेवण केलं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. Bye bye.